एका बेडमध्ये जेव्हा ते बेड लावतायत तेव्हा किती गांडूळ टाकले पाहिजे? हे गांडूळ खत जे आहे हे बनवण्यासाठी कुठल्या बेसन पीठ म्हणा किंवा क-, काही कोरफडचं अर्क म्हणा, तर अशा गोष्टींचा उपयोग करता करावा का? की एक गांडूळ खत बनल्यानंतर किती दिवस टिकतं? हे बघा की हे गांडूळ खत शेतीमध्ये किती वापरलं पाहिजे आणि कधी वापरलं पाहिजे. बघा हे जे खत, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. ही जी व्हिडिओ ही सवाल जॉबची व्हिडिओ आहे वर्मी बेडबद्दल. सवाल जॉबची व्हिडिओ म्हणजे काय की आमच्या व्हिडिओ बघितल्यानंतर शेतकरी बंधूंनी कमेंटमध्ये जर काहीही प्रश्न विचारला तर मी त्याचा उत्तर द्यायचा अशा व्हिडिओ स्वरूपातच प्रयत्न करत असतो आणि आजही मी तसाच प्रयत्न इथे करतो आहे. तर पहिला प्रश्न जो होता तो शेतकरी बंधूंनी विचारला होता की एका बेडमध्ये जेव्हा ते बेड लावतायत तेव्हा किती गांडूळ टाकले पाहिजे. तर याचं उत्तर असं आहे की बघा, तुम्ही एकदम पाच दहा गांडूळ जरी तिथे टाकले ना तरी चालेल, कारण गांडूळ हे युनिसेक्स आहे, म्हणजे एकाच गांडुळामध्ये नर पण असतो आणि मादी पण असतं, किंवा याला असंही म्हणता येईल की नर आणि मादी असं दोन वेगळं नसतं. एक गांडूळसुद्धा आपले पिल्लं बनवण्यासाठी, आपले अंडे टाकण्यासाठी सक्षम असतो. तर तुम्ही पाच किंवा दहा गांडूळ जरी टाकले तरी ते तुम्हाला रिझल्ट तर देतील, खत तर बनेल, फक्त अडचण काय येईल की ते बनायला जास्त वेळ लागेल. तर साधारणपणे आम्ही सुचवतो की एवढा एक जो बेड आहे हिच्यावर तुम्ही एक किलो गांडूळ टाकले पाहिजे आणि तुम्हाला गांडूळ एकच वेळा विकत घ्यायचे, कारण त्याच्यानंतर तुम्ही हेच गांडूळ रिपीटेड वापरत राहतात. आणि इथे फक्त एक योग्य सल्ला असा देईल की दर तीन वर्षाने कमीत कमी अर्धा किलो एक किलो तरी गांडूळ अशा ठिकाणावर विकत घ्या की जिथे ओरिजिनल प्रजाती तुम्हाला भेटेल आणि ते हिच्यात मिक्स करत चाला, कारण हा अनुभव आम्ही स्वतः घेतला आहे. आम्ही स्वतः इथे इतकी केअर करतो, इतकी काळजी करतो, तरीसुद्धा हर दुसऱ्या वर्षी, आम्ही तुम्हाला तीन वर्षे सांगतोय पण आम्ही हर दुसऱ्या वर्षी अथोराईज सो सोर्समधून गांडूळ आणतो आणि ते हिच्यात ॲड करून टाकत असतो आमच्या गांडुळांसोबत. पुढचा प्रश्न असा आहे की हे गांडूळ खत जे आहे हे बनवण्यासाठी कुठल्या बेसन पीठ म्हणा किंवा क-, काही कोरफडचं अर्क म्हणा, तर अशा गोष्टींचा उपयोग करता करावा का? तर हे बघा, आम्ही पहिल्यापासून तुम्हाला सांगतो की गांडूळ खत का बनवावं, कारण हे फार कमी किमतीमध्ये बनतं. मग हिच्यात समजा तुम्ही बेसनचं पीठ आणून टाकणार असाल आणि तो खर्च वाढवणार असाल तर त्याचा फायदा तर होईलच, कुठे न कुठे फायदा होईलच, पण परत तेच आहे, खर्च वाढवून काय फायदा. तर तुमच्या आजूबाजूला जे काही फ्रीमध्ये भेटतंय ते टाका. म्हणजे बरेच लोक म्हणतात आम्ही ढेप टाकू का हिच्यात. आता कोरफड समजा तुमच्याकडे आहे, तुम्हाला ती अशी वाया जाणार आहे, तुम्ही हिच्यात टाकली तर अतिउत्तम. जे तुमचा नीमचा पाला आहे, तुमच्या निंबोली आहे, आता निंबोली खत नको घ्या, कारण खत विकत घ्यावं लागेल, पण निंबोली तुमची जमा झाली ती टाकली तर त्याचे गुणधर्म तुमच्या खतामध्ये तुम्हाला दिसतीलच. पण विकत घेऊन काहीही टाकू नका, जे तुम्हाला आजूबाजूला फुकटमध्ये भेटतंय, स्वस्तात भेटतंय, त्याचा उपयोग तुम्ही इथे करा. आता एक प्रश्न असा येतो की एक गांडूळ खत बनल्यानंतर किती दिवस टिकतं? हे बघा, तुम्ही दोन वर्ष तीन वर्षही सावलीच्या जागी हे गांडूळ खत टिकवू शकतात. हे जर ठेवलं तर हे टिकतं, याला काही अडचण येत नाही. फक्त याच्यामध्ये पाण्याचं जे प्रमाण आहे, पाण्याची जी नमी आहे ती तुम्ही मेंटेन केली पाहिजे. खूप कोरडं जर होऊन गेलं तर प्रॉब्लेम काही नाही, त्याचे गुणधर्म कमी नाही होणार, पण तिच्यामध्ये जे गांडुळांचे अंडे ते मरून जातील. या गांडूळ खताबद्दल पुढचा प्रश्न असा येतो की हे गांडूळ खत शेतीमध्ये किती वापरलं पाहिजे आणि कधी वापरलं पाहिजे. बघा, हे जे खत आहे ना, हे कधी पण तुमचं पीक लावण्याच्या आधी याचा उपयोग करा. पीक लावल्यानंतर शक्यतो याचा उपयोग करू नका. जमिनीमध्ये मिक्स करण्यासाठी याचा उपयोग करा. याच्यामुळे तुमच्या जमिनीचं ह्युमस वाढतं, तुमच्या जमिनीची गुणवत्ता वाढेल. आणि नंतरून का, कारण नंतरून तुम्ही रासायनिक खत वगैरे जेव्हा टाकाल ना तेव्हा याचं जे प्रभाव आहे तो कमी होऊन जाईल. किंवा तुम्ही इव्हन स्प्रे वगैरे जरी घेता तर ते जेव्हा तुमच्या याच्या गांडूळ खतावर पडतं, गांडूळ खताला रसायन बिलकुल चालत नाही, कुठल्याच प्रकारचं केमिकल चालत नाही, तर तेव्हा याचा प्रभाव कमी भेटतो. म्हणून हे प्रयोगांती सिद्ध झालंय की या खताचा उपयोग पीक लावण्याच्या आधी किंवा पिकाच्या प्राथमिक अवस्थेमध्ये केला पाहिजे, तेव्हा याचा जास्ती फायदा भेटतो. दुसरं की साधारणपणे फळझाड असेल तर तुम्ही तुमच्या झाडाची ग्रोथ किंवा तुमच्या मातीची गुणवत्ता, हे बघा, तुम्ही एका झाडाला चार किलो जरी खत टाकलं तर नुकसान फारसं काही नाही आहे. मी पुढच्या प्रश्नामध्ये याचं उत्तर देणार आहे की काय नुकसान होऊ शकतं, पण नुकसान फारसं नाही आहे. पण तुमचं परिस्थिती बघून तुम्ही दोनशे ग्रामपासून साधारण बाराशे ग्रामपर्यंत फळ झाडांकरता झाडाची ग्रोथ, झाडाची वाढ, झाडाची परिस्थिती किंवा झाड आज किती मोठं आहे त्या प्रमाणात टाकू शकतात. आणि तुमचं जे इतर पिकं आहेत की जिच्यामध्ये तुम्ही ऊस किंवा भाजीपाला किंवा कपास की रिपीटेड क्रॉप घेता, तिथे तुम्ही तुमच्या मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी याचा उपयोग तुम्ही केला पाहिजे. साधारणपणे दोनशे ते तीनशे किलो खत एका एकरमध्ये तुम्ही हे वापरलं पाहिजे, तर तुम्हाला त्याचा फायदा जास्ती भेटतो. आता जो विषय होता की बाबा याचे दुष्परिणाम काही होतात का, हे बघा, आजपर्यंत मी भरपूर म्हणजे जवळपास पंधरा ते वीस वर्ष झाले या खताबद्दल विविध प्रयोग करतो आहे. मला फक्त एकाच वेळेस की जेव्हा आम्ही खूप मोठ्या अतिप्रमाणात याचा उपयोग केला होता तेव्हा आमच्या असं लक्षात आलं होतं की हे खत जे नाही थंड असतं, तर त्याच्यामुळे तिथे वाढवीची निर्म निर्मिती झाली होती. असं आपण म्हणू नाही शकत की फक्त या खतामुळेच वाढवी लागली होती. इतरही गोष्टी त्यावेळेस सर्व जुळून आल्या होत्या. पावसाचं वातावरण होतं, तिथे पाणी साचून राहिलं होतं, तिथे लाकूड आमचे काही पडून राहिले होते की जिथे वाढवीला खायला भेटलं आणि तिथे एक खत होतं. पण इतर ठिकाणी आम्हाला जिथे प्रमाणात आम्ही खत टाकलं आहे तिथे या खताचा कुठलाही दुष्परिणाम आम्हाला आजपर्यंत दिसलेला नाही. तर यासोबतच ही व्हिडिओ थांबवतो. सवाल जवाबचे भरपूर प्रश्न अजून तुमच्या लोकांचे बाकी मला माहिती आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते कव्हर करेल. तुमच्याही मनात काही प्रश्न आला असेल तर कमेंटमध्ये न ज-, नक्की विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.